राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीमुळे जोरदार राजकारण रंगलं होतं. नुकतंच राज्याचं हिवाळी अधिवेशन पार पडलं, पण त्या अगोदर यंदा प्रथमच खाते वाटपाशिवाय अधिवेशन जवळजवळ संपल्याची टीका केली जात होती. निवडणुकीनंतर हे पहिलंच अधिवेशन असल्यामुळे राजकीय टीका टिप्पणी करण्यात आली. तसंच सत्ताधाऱ्यांविरोधात विरोधकांनी आंदोलन देखील केलं. याच दरम्यान महायुतीकडून खाते वाटप जाहीर करण्यात आलं. मंत्रिमंडळ विस्तारानंतर खाते वाटप जाहीर कधी होणार याची सर्वांना उत्सुकता लागली होती. यानंतर आता खाते वाटप जाहीर करण्यात आली असून अनेक मंत्र्यांची खाती पालट करण्यात आली आहेत. मात्र यंदा खाते वाटपात भाजप अजितदादांच्या राष्ट्रवादीवर मेहरबान झाल्याचं पाहायला मिळतंय. जाणून घेणार आहोत राष्ट्रवादीला मिळालेल्या वजनदार खाती आणि त्यांचे कारणांविषयी प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महायुतीमध्ये गृह खात्यावरून जोरदार राजकारण रंगलं होतं. मात्र मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडेच गृह खात्याचा कारभार असल्याचं स्पष्ट झालंय. यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मागील महायुतीच्या सरकारप्रमाणे यावेळी देखील राज्याची तिजोरी अर्थात अर्थ खातं देण्यात आलं आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास खात्याचा कारभार देण्यात आला आहे. त्याचबरोबर महसूल खातं चंद्रशेखर बावनकुळे, उच्च आणि तंत्र शिक्षण हे चंद्रकांत पाटील यांना देण्यात आलं आहे. खाते वाटपामध्ये शिंदेच्या बरोबरीनेच अत्यंत महत्वाची खाती ही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला देण्यात आली आहेत. एकवीस डिसेंबर रोजी जाहीर झालेल्या खाते वाटपात भाजपनं अजित पवार यांना बरंच झुकतं माप दिल्याचं दिसतंय. त्यामुळे या खाते वाटपात राष्ट्रवादी काँग्रेसला नेमकं काय मिळालं हे आता आपण पाहूया. भाजपनं गृह आणि महसूल ही महत्वाची खाती स्वतःकडे घेतली आहेत. पण असं असलं तरी अर्थ, उत्पादन शुल्क, कृषी, सहकार आणि महिला व बालकल्याण ही अत्यंत महत्वाची खाती राष्ट्रवादी काँग्रेसला दिली आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या बरोबरीचीच वजनदार खाती ही अजितदादांना मिळालेली आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे नऊ खाती देण्यात आली आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे तिजोरीच्या चाव्या अर्थात अर्थ खातं सोपवण्यात आलंय. तसंच त्यांच्या गटातील इतर मंत्र्यांनाही महत्वाची खाती मिळाली आहेत. हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण खातं देण्यात आलं आहे. तर बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप झाले. एवढंच नाही तर मस्साजोगच्या गावकऱ्यांनी धनंजय मुंडेंना मंत्रिपद देऊ नका अशी मागणी अजितदादांकडे केली होती. पण टीम devendra fadnavis यांच्या टीम मध्ये धनंजय मुंडे यांचा समावेश झाला आहे. त्यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा खातं देण्यात आलंय. आदिती तटकरे यांच्याकडे महिला व बाल कल्याण खातं देण्यात आलंय. बाबासाहेब पाटील यांना सहकार्य खातं देण्यात आलं आहे. तर मकरंद पाटील यांना मदत व पुनर्वसन खातं देण्यात आलंय. दत्तामामा भरणे यांना क्रीडा आणि युवक कल्याण अल्पसंख्याक ही खाते देण्यात आलंय. माणिकराव कोकाटे यांना कृषी खातं तर नरहरी झिरवाळ यांना अन्न व प्रशासन खातं देण्यात आलं आहे. शिवसेनेचं उत्पादन शुल्क खातं राष्ट्रवादीकडे आलं आहे. अजितदादांनीच ते स्वतःकडे ठेवलंय. सार्वजनिक बांधकाम भाजपकडून सेनेकडे गेले आहे. तर राष्ट्रवादीचे बंदरे खाते हे भाजपला गेले आहे.
शिंदे सरकारच्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे असलेली खाती पुन्हा त्यांना देण्यात आली आहेत. shivsena शिंदे गटाकडे असलेली दोन खाती अल्पसंख्याक आणि उत्पादन शुल्क राष्ट्रवादीच्या वाट्याला आली आहेत. महायुतीचा विजय झालेल्या दिवसापासूनच अजित पवार हे अर्थ खात्यासाठी आग्रही असल्याचं पाहायला मिळत होतं आणि अखेरीस अजित पवारांना अर्थ खातं मिळालेलं आहे. जरी मुख्यमंत्री आणि गृह खातं भाजपनं आपल्याकडे घेतलं असेल तरीही मित्र पक्षांची नाराजगी न ओढवण्याच्या उद्देशानं भाजपनं आपल्या पक्षात मात्र सगळ्या नेत्यांची बोळवण केल्याचं पाहायला मिळतंय. राज्याच्या एकोणचाळीस जणांच्या कॅबिनेटमध्ये भाजपचे सर्वात जास्त एकोणीस मंत्री आहेत. मात्र काही विभाग वगळता अनेक महत्वाची मंत्रालयं shivsena आणि राष्ट्रवादीच्या वाट्याला गेली आहेत. त्यातून शिल्लक राहिलेल्या खात्यांवर भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांची बोळवण केलेली दिसते. यामध्ये पंकजा मुंडे यांना पर्यावरण, गणेश नाईक हे राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री राहिलेले आहेत, त्यांना वनमंत्री केलं आहे. आशिष शेलार यांना I T सांस्कृतिक कार्य मंत्रालय देण्यात आलं आहे. आशिष शेलार हे मुंबई भाजपचे अध्यक्ष आहेत. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत यश मिळवण्यासाठी त्यांचं योगदान महत्वाचं ठरणार आहे. मात्र त्यांना I T आणि सांस्कृतिक कार्यासारखं खातं देऊन सामावून घेण्यात आलंय. मंगल प्रभात लोढा यांचं भाजपमध्ये वजन वाढलं आहे असं वाटत असतानाच आता त्यांना म्हणजेच कौशल्य विकास, रोजगार, उद्योग व संशोधन खातं रिपीट करण्यात आलं आहे. नितेश राणे यांना मत्स्य विकास व बंदरे हे खाते एकत्र करून दिलं आहे. कोकणातून येत असल्यानं त्यांना हे पद दिले असल्याची शक्यता आहे. अजित पवारांना खाते वाटप करताना भाजपनं आपला हात सैल सोडल्याचं पाहायला मिळतंय. कारण जेव्हा एकनाथ शिंदे की devendra fadnavis यांच्यापैकी नक्की कोण मुख्यमंत्री होणार यासाठी वादविवाद आणि चर्चा सुरू होती, तेव्हा अजित पवार यांनी भाजपच्या मुख्यमंत्री होण्यासाठी पाठिंबा दिला होता. दिल्लीतील भाजपच्या हायकमांडलाही त्यांनी याबाबत संदेश पाठवला होता. एकनाथ शिंदे जर मुख्यमंत्री झाले तर प्रादेशिक पक्ष म्हणून राष्ट्रवादीचे नेते म्हणजेच अजित पवार यांच्या पक्षावर दबाव निर्माण होऊ शकत असतो, असा विचार करून अजित पवारांनी भाजपला मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा दिलेला. त्यामुळे अजित पवार आणि भाजपचं सध्या गुळपीठ चांगलंच शिजताना दिसतंय. त्यातच devendra fadnavis यांच्या समवेत त्यांच्या असलेल्या मैत्रीचाही उल्लेख मीडियात आणि राजकारणात होत असतो. याचंच एक उदाहरण म्हणजे सत्ता गेल्यानंतर सर्व अधिकार जातात, तसंच शासकीय घर सुद्धा सोडावं लागतं. पण महाराष्ट्राचे तत्कालीन विरोधी पक्षनेते अजित पवार यांना दोन हजार बावीस मध्ये देवगिरी बंगला सोडायचा नव्हता. यासाठी अजित पवार यांनी सत्ताधाऱ्यांना साकडं घातलं होतं. अडीच वर्ष उपमुख्यमंत्री पदावर काम करत असताना अजित पवार यांना देवगिरी बंगला मिळाला होता. त्यामुळे अजित पवार यांना देवगिरी आपलासा वाटायला लागला. अजित पवार यांनी देवगिरी बंगला स्वतःकडे राहावा यासाठी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना फोन केल्याच्याही चर्चा रंगलेल्या. अखेरीस अजित पवार यांची इच्छा सत्ताधाऱ्यांनी पूर्ण केली होती. devendra fadnavis आणि अजित पवार यांची मैत्री या एका किस्स्याने पुन्हा एकदा समोर आली होती.
मलबार हिल येथील देवगिरी बंगला विरोधी पक्षनेते अजित पवार यांना तेव्हा पुन्हा एकदा देण्यात आलेला. यावरून फडणवीस आणि अजितदादांच्या मैत्रीचा प्रत्यय येतोच. सोबतच राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादीचे संबंध अधिक दृढ करण्यासाठी सुद्धा अजित पवारांना खाते वाटपात महत्वाचं स्थान दिल्याची शक्यता आहे. त्यासोबतच राज्यपालाच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देताना फडणवीस हे यावेळी अजितदादांकडे पाहत म्हणाले होते की तुम्हाला विरोधकांकडून परमनंट उपमुख्यमंत्री म्हणून डिवचलं जातं, पण माझ्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहेत, तुम्ही एके दिवशी मुख्यमंत्री बनाल. आता मुख्यमंत्री बनण्याच्या शुभेच्छा आणि एकूणच खाते वाटपात दिलेली सवलत यावरून भाजप सध्या राष्ट्रवादीवर मेहरबान असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.